Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आज आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची साजरा करत आहोत. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. काही वर्षापासून मराठवाडा निजामाच्या राजवटीखाली होता. निजाम आपल्या लोकांवर खूप अन्याय करत होता. त्यामुळे मराठवाड्यातील लोक खूप दुःखी होते. त्यांनी निजामाच्या राजवटीविरुद्ध लढा दिला. या लढ्यात अनेक लोकांनी आपले प्राण दिले. अखेरीस मराठवाड्यातील लोकांचा विजय झाला आणि मराठवाडा भारतात विलीन झाला. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा होता. आज आपण या दिवशी आपल्या स्वतंत्रवीराचे स्मारक करतो. त्यांनी आपल्यासाठी जे बलिदान दिले त्याबद्दल आपण त्यांचे आभारी आहोत. आपण सगळे मिळून आपल्या मराठवाडा दिन साजरा करूया. तसेच बार्शी, गौडगाव, पानगाव या ठिकाणी होते कॅम्प. सविस्तर माहिती. हैदराबाद संस्थानातील स्वतंत्र सैनिकांनी इंग्रजांच्या हद्दीतील सीमालगतच्या गावात कॅम्प सुरू केले होते. या कॅम्पमध्ये लष्करी प्रशिक्षण आणि जनजागृतीचे काम चालायचे. असे कॅम्प बार्शी, गौडगाव, पानगाव, श्रीपत पिंपरी येथे होते. सोलापूर कॅम्पची जबाबदारी फुलचंद गांधीच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब परांजपे, व्यवसाचार्य संदीपकर, बळवंतराव गंगणे, विश्वंभर हराळकर यांच्याकडे होती. या केंद्राचे काम फुलचंद गांधी यांच्या पत्रा तालीम येथील माणिकराव ऑइल मिलमधून चालायचे. तर गौडगाव कॅम्पची जबाबदारी रामभाऊ जाधवावर होती. येथे माणिकराव गरड, श्रीरंग काकडे यांनी झळ सोसून कॅम्पला मदत केली. पानगाव कॅम्पमध्ये ज्ञानेश्वर पाटील, विठ्ठलराव पाटील हे प्रमुख होते. या कॅम्पमधून मुक्तीसंग्रामाचे बीज पेरले गेले. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.